राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने ओबीसींचे हक्क, मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण न देणे, जात जनगणना यासह विविध मागण्यांबाबत रविवारी सात जानेवारी रोजी सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत गांधी चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी आयोजक राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाच्या उपाध्यक्ष कांचनमाला माकडे, maharashtra राज्य विदर्भ ओबीसी युवा प्रदेश प्रमुख रमेश कारामोरे, Nagpur जिल्हा समन्वयक डॉक्टर राजेश ठाकरे सहित इतर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आणि विविध समाजातील लोकांनी आंदोलनात भाग घेतला होता. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देऊ नये असे मान्यवरांनी आपल्या भाषणातून सांगितले. असे झाल्यास ओबीसी समाज तीव्र आंदोलन करेल. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारे मंत्री छगन भुजबळ यांचे त्यांनी कौतुक केले.
जय ओबीसी, जय ओबीसी. हात वरती करायचे सगळ्यांना. जय ओबीसी, जय ओबीसी. जो ओबीसी की बात करेगा, जो ओबीसी की बात करेगा.
आज राष्ट्रीय ओबीसी महासंघ शाखा रामटेकतर्फे रामटेक येथे गांधी चौक येथे सकाळी अकरा वाजेपासून धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. या आंदोलनामध्ये ओबीसी प्रवर्गातले एस सी एस टी बहुजन समाजातले आमचे सगळे बहुजन प्रतिनिधी उपस्थित आहे, मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि ओबीसींच्या आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण देण्यात येऊ नये ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि छगन भुजबळ साहेब जे maharashtra राज्य स्तरावर ज्या पद्धतीने ओबीसीची लढाई लढत आहे त्या छगन भुजबळ साहेबांच्या समर्थनात आम्ही हा धरणा आंदोलन आयोजित केलेला आहे. आमची सरकारला मागणी आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही मराठ्यांचे लाड पुरवत आहे ते लाड पुरवणं बंद करा आणि आमच्या ओबीसी आरक्षणात पहिले तीनशे चाळीस जातींचा समावेश आहे आणि त्या जातींवर अन्याय होणारी भूमिका आपण घेऊ नये अशी आमची आर-, आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे.
जय ओबीसी, जय ओबीसी.
जय ओबीसी, जय ओबीसी.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने आज रामटेक येथे गांधी चौक या परिसरामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही घेतो आहे. आमची मागणी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये नमूद केलेल्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये आणि आमच्या आरक्षणातून इतर समाजांना आरक्षण देऊ नये. इतरांना आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही, पण ओबीसींचं आरक्षण कमी करून ओबीसी प्रवर्गामध्ये इतर जातींचा समावेश होऊ नये यासाठी आम्ही सर्व ओबीसी बांधव रामटेक तालुक्यातील, मौदा तालुक्यातील, पारशिवनी तालुक्यातील मोठ्या संख्येने या ठिकाणी जमून सकाळपासून या आंदोलनात सहभागी झालेलो आहे. हे एक दिवसीय आंदोलन आमचं सायंकाळपर्यंत चालणार आहे.
maharashtra TV twenty four साठी अजय मेहरकुळे, रामटेक.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है। व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है।
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंधे ज्वेलर्स। पच्चीस साल का शुद्धता का भरोसा, लोंधे ज्वेलर्स, सीताबड़ी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है।
अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान.
व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है।
इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक, डॉक्टर.
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंधी ज्वेलर्स।
केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.
पच्चीस साल का शुद्धता का भरोसा। लोंधी ज्वेलर्स, सीताबर्डी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.
कुरियर व पार्सल सेवा की दुनिया का उत्तर Nagpur का एक प्रसिद्ध नाम fast track courier and cargo service.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर Ayurvedic clinic. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान।
देश विदेश में पार्सल भेजने का एकमात्र स्थान। अब आप इनसे भारत के किसी भी शहर में पार्सल व कुरियर भेज या मंगवा सकते हैं, वो भी घर बैठे और वाजिब दामों पर।
इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.
Nagpur में कहीं से भी पिकअप करवा कर मिलेगा। हमारी सेवाएं घर सामान, लगेज, इलेक्ट्रॉनिक सामान, मेडिसिन, मोबाइल, कुरियर व parcel सेवा की दुनिया का उत्तर Nagpur का एक प्रसिद्ध नाम fast track courier and cargo service.
Courier service, parcel service, by road, by air, by train, packing सुविधा भी उपलब्ध।
हमारे यहाँ विदेश में पार्सल भेजने का एकमात्र स्थान।
देश हर प्रकार की ट्रांसपोर्टिंग लगेज सामान अब भेजे जाते हैं।
कुरियर पार्सल अब आप इनसे भारत के किसी भी शहर में पार्सल व कुरियर भेज या मंगवा सकते हैं।
फ्रेंचाइजी देना शुरू है तो आज संपर्क करें वो भी घर बैठे और वाजिब दामों पर।
अशरत अंसारी seven three zero four three seven eight Nagpur में कहीं से भी पिकअप करवा कर मिलेगा।
Nagpur हमारा पता हमारी सेवाएं पीली नदी चौक, कामठी रोड, Nagpur.
फास्ट ट्रैक कुरियर हमारी सर्विस, घर सामान, लगेज, इलेक्ट्रॉनिक सामान, medicine, mobile, courier service, parcel service, by road, by air, by train, packing सुविधा भी उपलब्ध। हमारे यहाँ हर प्रकार की ट्रांसपोर्टिंग, लगेज सामान, कुरियर पार्सल भेजे जाते हैं। फ्रेंचाइजी देना शुरू है तो आज ही संपर्क करें। Ashrat Ansari seven three zero four three seven eight three five zero. हमारा पता fast track courier and cargo service, पीली नदी चौक, कामठी रोड, Nagpur.